आकाशवाणी नागपूर. रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन 27 जून ते 12 जुलै या कालावधीत मुंबईत होणार आहे. या अधिवेशनात 28 जून रोजी राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प मांडण्यात येईल. अधिवेशनाचं कामकाज 13 दिवस चालेल. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पात स्वयंचलित पर्जन्यमान मापक वापरण्यात येतील. बुलेट ट्रेन अधिक सुरक्षित करण्यासाठी ही प्रणाली वापरण्यात येणार असून यामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून पावसाची अचूक नोंद ठेवता येईल. या प्रणालीत नोंदवलेल्या पावसाच्या प्रमाणानुसार मध्यवर्ती सिग्नल नियंत्रक प्रणाली काम करणार आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या प्रकुलगुरुपदी डॉक्टर महेंद्र पुंडलिकराव ढोरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ कायद्यानुसार विद्यापीठ व्यवस्थापन परिषदेनं कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांनी केलेल्या शिफारशीनुसार विद्यापीठाच्या प्रकुलगुरुपदी डॉक्टर ढोरे यांची निवड करण्याचा निर्णय आज घेण्यात आला. आषाढी वारीच्या पालखी सोहळ्याकरता पंढरपूर पालखी मार्ग, पालखी तळ आदी ठिकाणी पाणी, वीज, आरोग्य आणि स्वच्छतेच्या पुरेशा सुविधा उपलब्ध करून द्याव्यात असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज संबंधित विभागांना दिलेत. मिफ अर्थात मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामुळे देशातील कलाकारांना जागतिक व्यासपीठ मिळेल. माहितीपटांच्या माध्यमातून मनोरंजनासह स्वतःकडे आणि समाजाकडे पाहता येतं, असं प्रतिपादन माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू यांनी केलं. या महोत्सवाच्या पूर्वसंध्येला आयोजित पत्रकार परिषदेत ते आज मुंबईत बोलत होते. स्लोव्हेनियात सुरू असलेल्या FEI dressage विश्वचषक अश्वारोहण स्पर्धेत भारताच्या श्रुती वोरा हिने ऐतिहासिक विजय मिळवत 3 स्टार ग्रांड प्री विजेतेपद पटकावणारी पहिली भारतीय खेळाडू होण्याचा मान मिळवलाय. गेल्या 24 तासात कोकण आणि मराठवाड्यात मुसळधार पाऊस झाला, तर विदर्भ आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस झाला. येत्या 2 दिवसात बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.